अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी. गणेशोत्सव हा जवळ आला आहे आणि हा 27 ऑगस्ट 2025ला या दिवशी गणेश उत्सवाची सुरुवात होणार आहे. आपण या दिवशी गणपतीची मूर्ती आपल्या घरामध्ये आपल्या काही भागामध्ये स्थापन करणार आहोत. त्यामुळे काही स्तोत्र मंत्र आहेत ते पठण केल्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही बदल आहेत ते होऊ शकतात. तसेच आपले मनवांछित इच्छा देखील पूर्ण होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये आपण काही स्तोत्र मंत्र सांगितलेले आहे ते पूर्ण ऐका. मंडळी, आपल्या वास्तूमध्ये आपल्या घरामध्ये जे काही आपण स्तोत्र मंत्र बोलतो त्याचा परिणाम आपल्या वास्तूवर होत असतो, तसेच आपल्या वर देखील होत असतो, आपल्या घरातील कुटुंबातील सदस्यांवर पण होत असतो. त्यामुळे आपल्या कार्यात यश हे मिळते. तसेच आपल्याला सर्व कामात यश मिळावे त्यासाठी देखील आपण प्रार्थना करून, आपण संकल्प करून आपण काही स्तोत्र मंत्र हे बोलू शकतो. सगळ्यात पहिले संकटनाशक गणपती स्तोत्र, यामध्ये गणपतीच्या 12 नावांचे उल्लेख करून गणेशाचे स्मरण केले आहे. हे स्तोत्र प्रत्यक्ष नारदांनी रचलेले आहे. या स्तोत्राचे दिवसातून 3 वेळा पठण केल्यामुळे सर्व प्रकारच्या भय आणि भीतीचा नाश होतो, तसेच सर्व प्रकारची सिद्धी देखील प्राप्त होण्यास मदत होते. विद्या अभ्यासात प्रगती होते, धनसंपत्तीत पण लाभ होतो. या गणपतीच्या या काळात या स्तोत्राचे मनापासून आणि विश्वासाने पठण करा. तसेच या स्तोत्राचे संकल्प करून नियमाने तुम्ही त्रिकाल पठण करून याच भाद्रपद गणेश उत्सवात संकल्प करून वर्षभर पठण तुम्ही करू शकता, निश्चितच फळ मिळते. ज्यांना संस्कृत अवघड जाते त्यांनी मराठीत अनुवाद करून उपलब्ध असलेले श्री संकटनाशक गणपती स्तोत्र देखील आहे, ते देखील तुम्ही वाचू शकता. त्यामुळे त्याचा सहज लाभ सर्वांना होतो. दुसरे स्तोत्र म्हणजे गणपती अथर्वशीर्ष. याचे पठण हे तुम्ही 11 किंवा 21 वेळा पठण करावे. घरातील सर्वांनी एकत्र येऊन या स्तोत्राचे पठण केले तर हे अतिशय उत्तम असते. याचे पठण करताना 21 दुर्वा यांच्या 21 जुड्या तयार करून ठेवा आणि अथर्वशीर्ष झाले की एक जुडी अर्पण करा. असे तुम्ही 21 वेळा करावे. असे तुम्ही 11 वेळा देखील करू शकता. जेव्हा तुम्ही या जुड्या तयार करता, दुर्वा तयार करता तुम्ही तेव्हा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करावा. हे काम शक्यतो लहान मुलांना करून घ्यावे, त्यामुळे त्याचा चांगला परिणाम हा मुलांवर होतो. अथर्वशीर्षाच्या पठणाने वास्तूमध्ये सकारात्मक ऊर्जा ही जास्त प्रमाणात तयार होते. तसेच मंडळी, अजून एक मंत्र असा आहे की ज्याच्यामुळे सकारात्मक ऊर्जा ही जास्त प्रमाणात तयार होते. तो मंत्र असा आहे, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा फार प्रभावी असा मंत्र आहे. गणेशोत्सवात आवर्जून हा बोलावा. तसेच तुम्ही या मंत्राचा नित्य पठण पण करू शकता. खूप सुंदर असा अनुभव या याच्यामुळे येतो. सर्व कार्यात मंगलमय घडण्याची ताकद या मंत्रामध्ये आहे. कोणत्याही कार्यात तुम्ही ज्यावेळेस शुभ काम करता किंवा कुठेही जात असाल तर तुम्ही या मंत्राचा उच्चार नक्की करावा. तसेच नोकरीची संधी किंवा व्यवसाय चालू करत असाल तर तुम्ही या मंत्राचा पठण करावे. घरातून बाहेर जाताना असाल तर या मंत्राचे पठण करावे. सकारात्मक ऊर्जा ही तुमच्या पाठीशी उभी राहते. तसेच विद्यार्थ्यांनी देखील या मंत्राचा 108 वेळा जप करावा. तसेच ओम गण गणपते नमः या मंत्राचा देखील 108 वेळा रोज जप करावा. त्यामुळे स्मरणशक्ती वाढते. ह्या काळात अशी खूपच अशी सकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये असते, कारण गणपती बाप्पा हे आपल्या घरात असतात. त्यामुळे या मंत्राचा तुम्ही नक्कीच लाभ घ्यावा. तर मंडळी, असा हा आजचा व्हिडिओ होता. ह्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की कुठले मंत्र बोलल्यामुळे काय होते, विद्यार्थ्यांनी कसे याचा लाभ घ्यावा, कुठला स्तोत्र बोलावे, त्यामुळे आपल्याला सकारात्मक ऊर्जा कशी वाढवता येईल याविषयी होता. तर मंडळी, असा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.